अहिल्यादेवी होळकर मित्रमंडळ आढेगाव यांच्याकडून आपल्या जि- जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आढेगाव या शाळेतील विद्यार्थ्यांना दोन वह्या आणि एक पेन आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना त्यांनी या वह्या वाटपाचा कार्यक्रम ठेवला आहे. जिल्हा परिषद शाळा ही खऱ्या अर्थानं गोरगरिबांची शाळा राहिलेली आहे असं वाटतंय, परंतु ह्या गोरगरिबांच्या शाळा टिकल्या पाहिजेत. या जिल्हा परिषद शाळेमध्ये किंवा कुठल्याही जिल्हा परिषद शाळेमध्ये मातृभाषेतून दिलेलं शिक्षण हे अतिशय दर्जेदार असतं आणि वेगवेगळ्या पदावर जाणारी मुलं जी आहेत ती सगळी मुलं हे मराठी शाळेमध्ये शिकलेली आहेत.
प्रत्येक जयंतीनिमित्त प्रत्येक ज्यांचा वाढदिवस असेल त्यांच्या निमित्त आपल्या जी शाळा आहे त्यांना अशीच मदत करावी अशी मी सर्वांना विनंती करतो.
नमस्कार, वंचित न्यूज मीडियामध्ये मी सुधीर विरकर, माढा तालुका प्रतिनिधी आपलं स्वागत करतो. माढा तालुक्यातील आडेगावमध्ये या ठिकाणी जयंती उत्सव साजरा झाला आणि आज या ठिकाणी संपूर्ण भारतभर राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवींची तीनशेवी जयंती या ठिकाणी ती उत्साहात साजरी करण्यात आली आणि प्रत्येक ठिकाणी डीजे, डॉल्बी, ताशा, हलगी वगैरे अशा अनेक गोष्टींचा सहभाग या ठिकाणी करण्यात आला आणि पैशांची उधळण करण्यात आली. परंतु या गावामध्ये अतिशय वेगळा संकल्प या ठिकाणी केलेला आहे. तर मराठी शाळेमध्ये वह्या, पेन आणि शाळेला एक चांगल्या प्रतीचं साऊंड सिस्टीम या ठिकाणी मंडळातर्फे देण्यात आलंय. बघूया त्यांची काय प्रतिक्रिया आहे. उपसरपंच भाऊसाहेब वाघ यांची काय प्रतिक्रिया आहे बघू.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा जयंती उत्सव एक एकतीस मे रोजी साजरा केला जातो. हा साजरा करत असताना आडेगावातील राजमाता अहिल्यादेवी होळकर मित्रमंडळ दरवर्षी फालतू खर्च न करता, डीजे असतील किंवा वेगवेगळ्या ह्याच्यावर खर्च न करता विधायक कामासाठी मराठी शाळेतील विद्यार्थ्यांसाठी वह्या वाटप असेल, मराठी शाळेतल्या सार्वजनिक कार्यक्रमासाठी साऊंड सिस्टीम असेल, अशा प्रकारचे विविध उपक्रम वर्गणीच्या पैशाच्या माध्यमातून सर्व मित्रमंडळ करतं. त्याबद्दल ग्रामपंचायतच्या वतीनं आणि प्राथमिक शाळेच्या वतीनं अहिल्यादेवी होळकर मित्रमंडळाचा तरुण वर्गाचा मी आभार व्यक्त करतो.
शालेय व्यवस्थापन मंडळाचे अध्यक्ष भाऊसाहेब पिसाळ काय म्हणतात ते बघू.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर जयंतीनिमित्त आमचे सर्वच मित्रमंडळ असेल त्यांनी अतिशय चांगला पद्धतीचा निर्णय घेतला आहे की आपण जयंती तर करतोयच, पण श- अं, जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा आडेगाव शाळेसाठी आम्ही चार वर्ष झालं वह्या देतोय. एक वर्ष साऊंड सिस्टीमची सुविधा केली, आताही वह्या वाटप व खाऊ वाटप केलेला आहे. त्याबद्दल अ, सर्व पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर मित्र मंडळाचं मी शाळेच्या वतीनं, ग्रामपंचायतीच्या वतीनं आभार मानतो. अण्णाभाऊ साठे यांची बी जयंती झाली. यांनी आमच्या शाळेसाठी मुलांना पाणी पियासाठी ती एक टिप व जार त्यांनी दिला, त्या बी मंडळाचा आभारी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती झाली, त्यांनी बी आपल्या शाळेला मुलांसाठी खाऊ खाण्यासाठी तसली डिश दिली. छत्रपती शिवाजी महाराज जयंती असेल, परत अ, उमाजी नाईक यांची जयंती असेल, सर्वच समाज बांधवाला माझी विनंती आहे, जयंती तर केलीच पाहिजे, पण त्या जयंतीतनं आपल्या शाळेसाठी असेल, अ, आम- अ, आश्रमासाठी असेल, त्यातनंच थोडंफार काहीतरी मदत म्हणून आपण करावी अशी मी सर्व बांधवांना विनंती करतो.
एकूण पाहता या गावातील सर्व समाजातील माणसं एकत्र राहतात, एकत्र नांदतात आणि या ठिकाणी प्रत्येक महापुरुषाची जयंती ही फक्त डीजे डॉल्बी लावूनच साजरी करली केली जाते असं नाही, तर त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, अण्णाभाऊ साठे असतील, या महापुरुषांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी मराठी शाळेच्या अ, प्रत्येक वि- विकासासाठी या ठिकाणी प्रयत्न केला जातोय. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवींची जयंती एक अनोख्या पद्धतीने साजरी करण्यात आलेली आहे. माढा तालुक्यातील आडेगावमध्ये हा अनोखा उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे. तर ही चाणक्य अभ्यासिका आहे. या चाणक्य अभ्यासिका ही कुणी एका व्यक्तीने केलेली नाही, तर सरपंच, उपसरपंच आणि त्याच्या उर्वरित बॉडीने या ठिकाणी अ, एकत्र येऊन गावातील दानशूर लोकांकडून या ठिकाणी अ, रक्कम जमा करून ही अभ्यासिका तयार केलेली आहे. सरपंचाचं काय मत आहे याबद्दल?
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर जयंतीनिमित्त आपण सर्व आडेगाव ग्रामस्थाच्या वतीने लोकसभा भागातून चाणक्य अभ्यासिकेला पुस्तकं दिलेली आहेत.
या ठिकाणी रा- जयंतीच्या उत्सवानिमित्त तुम्ही दुसरा काही कार्यक्रम करू शकत होता, परंतु या पुस्तकाचं वाटप कसं कशा पद्धतीने तुमच्या मनात आलं?
गोरगरीब विद्यार्थ्यांना चाणक्य अभ्यासिकेत येऊन अभ्यास करण्यासाठी आपण त्यांना प्रोत्साहन करून पुस्तकं दिलेली आहेत.
धन्यवाद. अशा पद्धतीचा उपक्रम या ठिकाणी आपल्याला दिसतोय. अध्यक्ष नानासाहेब डेळे यांचं काय मत आहे? राजमाता प्रतिष्ठानचे खजिनदार यांचं काय मत आहे?
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जे तीनशेव्या जयंतीनिमित्त आपण चाणक्य अभ्यासक्रमाला फुल नाही फुलाची पाकळी म्हणून एक थोडीफार पुस्तकाचं वाटप केलेलं आहे. ह्या वर्षी फुल नाही फुलाची पाकळी म्हणून थोडं पुस्तकाचं वाटप केलं आहे. पुढल्या वर्षी जास्तीत जास्त सगळ्यांच्या मदतीने आणि सहभागातून जास्तीत जास्त पुस्तकं वाटण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. या चाणक्य अभ्यासकाच्या वतीने पहिल्यांदा ज्यांनी चालू केलं सरपंच, उपसरपंच यांचा आभार मानतो. त्याच निमित्ताने ह्या चाणक्याची संकल्पना कशी सुचली यांना सातारा जिल्ह्यातून बिरदेव ढोणे या सरांच्या मार्फत I P S झाल्याबद्दल त्यांच्या त्यांच्या प्रेरणेतून ह्या चाणक्य अभ्यासिका
आपल्याला निर्माण करता आले असे ह्यांच्यातून सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे त्यांचं चाणक्य अभ्यासकाचं, सरपंचाचं, डेप्युटी सरपंचाचं खूप खूप आभार मानतो.
खरोखर हा उपक्रम अतिशय स्तुत्य उपक्रम आहे आणि जिल्हा परिषदमध्ये शिकणारे सर्व असणाऱ्या गोरगरिबाची होतकरू पालकांची मुलं या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिकत असतात. या जिल्हा परिषदच्या शाळा टिकण्यासाठी अशा मंडळामार्फत त्या ठिकाणी हातभार लावणं काळाची गरज आहे आणि हा हातभार या ठिकाणी राजमाता अहिल्याबाई प्रतिष्ठान मंडळ त्या ठिकाणी लावतं, त्याबद्दल या मंडळाला त्या ठिकाणी शाळेच्या वतीनं खूप खूप असणाऱ्या शुभेच्छा देतो. खरोखर या उपक्रमामुळं विद्यार्थ्यांमध्ये त्या ठिकाणी जी अडचण आहे लेखन साहित्याची, कारण शासनाकडून मोफत पाठ्यपुस्तक त्या ठिकाणी मिळत असतात, मध्यान्ह भोजन त्या ठिकाणी आहे, सर्व मुलांना गणवेश, बूट, सॉक्स सर्व त्या ठिकाणी सुविधा शाळेमध्ये आमच्या त्या ठिकाणी ई लर्निंगची सुविधा आहे, सर्व शाळा असणारी डिजिटल आहे, परंतु असणारं फुल नाही फुलाची पाकळी म्हणून लेखन साहित्य या ठिकाणी मंडळ देत आहे. त्यामुळं विद्यार्थ्याला असणारं लेखनाचं साहित्य प्राप्त झाल्यानंतर त्या ठिकाणी एक प्रकारचा मुलांच्या मनामध्ये आनंद त्या ठिकाणी निर्माण होणार आहे.
आढेगाव ग्रामपंचायतीचे अ, विद्यमान सरपंच यांचं काय मत आहे की आपण अ, या ठिकाणी गावामध्ये सुद्धा वह्या वाटप केल्या, परंतु इकडं पण अ, वाड्या वस्तीवरच्या वाड्या वह्या वाटप अ, करण्याचा काय उद्देश?
माता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर तीनशेव्या जयंती जयंतीनिमित्त आपण आढेगाव जिल्हा परिषदमध्ये वह्या, पेन खाऊ वाटप केलेला आहे आणि अहिल्यादेवींनी भारतभर भरपूर कामे केलेली आहेत. त्या दृष्टिकोनातून आपण लोकसहभागातून किंवा वर्गणीतून वाड्या वस्तीच्या सर्व शाळेला वह्या, पेन वाटप करत आहे.